आणि ज्या दूध उत्पादकाचं मन हे दगडावानी, तोच तो दूध व्यवसाय हा व्यवस्थित करू शकतो. ज्याला या दूध व्यवसायामध्ये अडचणींना समोर जाण्याचं त्याच्याकडं बळ आहे ना, तोच या दूध व्यवसायात यशस्वी होऊ शकतो. मित्रांनो, या दूध व्यवसायामध्ये आपल्याला जेवढा सोपा वाटतो ना, हा तेवढा दूध व्यवसाय अवघड आहे. याबाबत कोणी बोलत नाही. आज आपल्या महर्षी डेअरी फार्ममध्ये एक समस्या आली आणि आपली नुकसान झाली, याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. नेमकी या दूध व्यवसायातल्या अडचणी काय आहे याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. मित्रांनो, झालं असं की एक 4-8 दिवस झाले आणि त्या 8 दिवसापूर्वी आपल्या गोठ्यामध्ये एक गाई व्याली. ती गाई वेताना कंप्लीट डिलिव्हरी झाली, जारवार सगळं पडलं त्या गाईचं. आणि ज्यावेळेस आपण पहिली मिल्किंग करतोय, पहिल्या मिल्किंग करण्यासाठी मी बसलो आणि मिल्किंग करत असताना तिच्या एक सडातून घाण आली, म्हणजे तिच्या एक सडाला मास्टरेज झाला. आता मित्रांनो, तुम्ही म्हणशाल ना, आता मास्टरेज तुम्हाला त्यावेळेसच दिसला का, अगोदर मास्टरेज तुम्हाला कळला नाही का? हेच तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या संग चर्चा करायची आहे का डोळ्यांना आपल्याला जेवढं दिसतं त्याच्यापेक्षा सुद्धा अधिक आजार या व्यवसायामध्ये असतात, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, त्याचं झालं असं, तुम्हाला मी समोर गाई दाखवतो, तुम्ही गाई बघा. मित्रांनो, समोर ही जी गाई आहे ना, ही बघा, आता समोर तुम्हाला गाई दिसत आहे. इथं जर तुम्ही कास जर नीट बघितली तर या बाजूनं बघा एक सड हे वरती गेलेले आहे. आता मित्रांनो, या गाईचं झालं असं, गाई ज्यावेळेस आपण ड्राय केली ना त्यावेळेस त्या गाईच्या कासेमध्ये कुठलाही खालवरपणा नव्हता. आणि आपण ज्यावेळेस 9 महिने तिचे कंप्लीट झाले आणि त्यावेळेस आपण तिला चेक करीत असतो आपण गाय कासेमध्ये काही फरक आहे का, पण कोणतंही तिचं लक्षण आढळलं नाही. आणि ज्यावेळेस तिनं कास सोडायला सुरुवात केली, आर्डर क्वालिटी बनवायला सुरुवात केली, त्यावेळेसच तेव्हासुद्धा काही कळलं नाही मित्रांनो. एकदम चारी सडं चारी पाखे व्यवस्थित, कुठेही खालवरपणा नाही, कुठेही सुद्धा आढळून आली नाही. आणि ज्यावेळेस तिची डिलिव्हरी झाली, मिल्किंगला आपण पहिल्या मिल्किंगसाठी धार काढण्यासाठी तिच्या खाली बसलो, त्यावेळेस आपल्याला कळलं त्या सडातून जे तुम्हाला दिसते बारीक झालेलं सड, त्या सडामधून घाण आली. तर त्याच्यानंतर आपण दुसऱ्या मिल्किंगला तिला पहिल्या मिल्किंग लक्षात आल्यानंतर आपण तिला ज्या आपण सडा सोडतोय अँटीबायोटिकच्या टोपा, त्या टोपा आणून सोडल्या. लगेच आपण डॉक्टरांना कॉल केला आणि लगेच त्याला एमसेफसारखे अँटीबायोटिक मारले. परंतु ज्यावेळेस आपण दुसरी मिल्किंग केली त्यावेळेस परत तिच्या सडातून पाणी चालले आणि त्या पाख्याला पिळल्यानंतर सूज आली. अजून सुद्धा तुम्हाला दिसतंय बघा, त्या पाख्याला सूज आहे आणि बाकीचे 3 सड हे कंप्लीट आहे. तर त्या पाख्याला सूज आली आणि आपले जे प्रथम उपचार असतात मास्टरीस झाल्यानंतर ते केले, परंतु आता ते सड निकामीच झालेलं आहे. त्या सडातून कुठलंही दूध येत नाही, फक्त पाणी येते ना अजून सुद्धा त्याच्यामधून थोड्या थोड्या प्रमाणात घाण येते. तर मित्रांनो, असं हा आता मागच्या 25 वर्षापासून व्यवसाय करतो. माझ्या बाबतीत हे पहिल्यांदाच घडलं की गाभण काळामध्ये कुठलंही लक्षण दाखवलं नाही, सूज नाही, काही नाही, काही नाही, ओकेमध्ये चारही पाखे व्यवस्थित. आपण ज्यावेळेस हाताना कासेत हात घालतो आणि काच चेक करतो त्यावेळेस सुद्धा कुठल्याही प्रकारचा काही गाठ, सूज काही काही आठवलं नाही किंवा आढळलं नाही. त्यामुळं मित्रांनो ते लक्षात आलं नाही आणि ज्यावेळेस गाय व्याली ना त्यावेळेस पहिल्या मिल्किंगला ते लक्षात आलं. आता या गाईचं ही थर्ड लॅक्टेशन आहे, एबीएसच्या चाम सिमेंटची गाय आहे. तर सेकंड लॅक्टेशनला 25+ दूध होतं या गाईचं मित्रांनो. आणि आता ते एक सड गेल्यामुळं आता अवघं 22-23 लिटरवरती आता एक 5-6 दिवसात गेलेले आहे. तर 22-23 लिटरवरती गेलेले आहे 3 सडामध्ये. परंतु ते एक सडाचं जे <clears throat> आपण त्रास म्हणतो ते त्रासामुळं ती दुधाला अजून म्हणावं अशी तेवढी वाढली नाही. आणि कशी वाढणार मित्रांनो, तिथे एक सड जर डॅमेज झालं तर ती तेवढं पूर्ण क्षमतेनं आपल्याला दूध देऊ शकत नाही. असा हा दूध व्यवसायामधले जे झटके, ज्या अडचणी, त्या अशा प्रकारे आपल्याला फेस करावं लागतात. आणि ज्या दूध उत्पादकाचं मन हे दगडावानी, तोच तो दूध व्यवसाय हा व्यवस्थित करू शकतो. ज्याला या दूध व्यवसायामध्ये अडचणींना समोर जाण्याचं त्याच्याकडं बळ आहे ना, तोच या दूध व्यवसायात यशस्वी होऊ शकतो. मित्रांनो, या दूध व्यवसायामध्ये ही मास्टरी जी समस्या आहे खूप मोठी आहे आणि यामुळं आपलं शेतकऱ्याचं खूप असं नुकसान होतं. मित्रांनो, आता जे व्हायरल जे आजार येते ना त्यामध्ये सुद्धा आपल्या डेअरी फार्मवरती नुकसान होऊ शकतं. आत्ताच जो लंपी आजार होऊन गेला मित्रांनो, आपल्याकडं आकाशदीप सिमेंटची कालवड होती एक पहिलरू. तर त्या कालवडीचा लंपी झाला तिला आणि लंपीमध्येच तिला निमोनिया झाला. निमोनिया झाल्यानंतर आपण भरपूर असे प्रयत्न केले, परंतु आपल्याला उपचाराला काही व्यवस्थित साथ मिळाली नाही.
आणि एक महिना ते 15 दिवस मित्रांनो आपण त्या कालवडीला खूप प्रयत्न केले. म्हणजे आपण शेतकरी कुठेही मागे पडत नाही पैसा खर्च करण्याकरता. याच गायींच्या जेवर आपलं कुटुंब चाललेलं आहे, आपल्या संसाराची गाडी जी व्यवस्थित चालली या गायांमुळे चाललेली, त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचा कंजूसपणा न करता भरपूर असा त्या गायींना खर्च करतो. आणि ते आकाशदीप सिमेंटच्या कालवडीला आपण खर्च केला साधारणतः 10 ते 12 हजार रुपये आपल्याला त्याच्यामध्ये खर्च आलेला आहे. आणि रिस्पॉन्स बघितला, रिस्पॉन्स आणखीन ती मायनस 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 होत चालली. तिच्या तब्येतीत कुठलीही सुधारणा होईना, ताकद माकद चारा खायची. आणि नंतर बघितलं मी आणि डॉक्टरांना दाखवलं, बरेचसे एक दोन डॉक्टर्स होते, MSc BSc वगैरे डॉक्टरांना आपण ही केस दाखवली, परंतु ट्रीटमेंटला असा व्यवस्थित रिस्पॉन्स नसल्यामुळे आपण तिचा विषय सोडून दिला. आणि अक्षरशः ती खाटकाला आपण विकली 5,000ला. आणि मित्रांनो कमीत कमी आजच्या मार्केट रेटनं त्या कालवडीची किंमत आकाशदीप सिमेंटची सेकंड जनरेशनची कालवड होती आणि त्या कालवडीचं आपण 50,362 बॉन फायर या बोलण्यात ती प्रेग्नेंट होती 4 महिन्याची. तर अशी या नुकसानी या दूध व्यवसायात आपल्याला निश्चित फेस करावं लागतात. आपण शेतकरी, आपल्या हातात फक्त आपण मॅनेजमेंट आणि आपल्या गायांचं व्यवस्थापन आपण व्यवस्थित करू शकतो. पण अनपेक्षित जर काही आजार आले, आता आपण लंपीचं व्हॅक्सिनसुद्धा केलेलं होतं तरी पण आलेले ह्या वर्षी तुम्हाला सुद्धा अनुभव असेल, आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या दुधाचा बेल्ट आहे हा, या बेल्टमध्ये भरपूर प्रमाणात लंपीचं प्रमाण आलेले आहे आणि त्यामुळं भरपूर अशी नुकसान झाली. आणि ही एक दुसरी केस या वर्षातली की तुम्हाला सांगितलं की गाभण काळामध्ये शेवटच्या 2 महिन्यात अशी ही कास जी दिसते तुम्हाला, ही कास मित्रांनो अतिशय वर होती कास ही, एकदम चिटकली होती, आपण म्हणतो प्लास्टिकच्या पिशीसारखी कास होती, कुठेही सूज नव्हती, कुठेही काही नव्हतं, कुठं काही नव्हतं. तरी पण तिला ज्यावेळेस आपण तिची मिल्किंग केली त्यावेळेस ते मास्टरीस निघाला आणि सड निकामा झालं. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवलं सड कशा पद्धतीनं वर गेलं. तर हे प्रॉब्लेम मित्रांनो आपल्याला दूध व्यवसायामध्ये फेस करावं लागतात. आणि हा दूध व्यवसाय जेवढे शेतकऱ्यांना सोपा वाटतो एवढा सोपा व्यवसाय नाही आहे. तर हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये द्यायची होती. मित्रांनो पुन्हा एकदा विनंती, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर आपल्या शेतकरी पशुपालक मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा त्यांना फायदा होईल.